श्यामराव काय बघत रे?
reel पाहतो येडे.
व्हायला लय भारी बनी ती बर का ती reel.
मग फॉलो केलंय मी तिला.
आणि मग तोच केलं काय एकट्याने, मी बी फॉलो केलंय तिला.
काय सांगतो, अरे साडीवर तर असली जबरी दिसती ना, खतरनाक.
हा
तास दोन तास तर कसे निघून जाते reel पाहत कळतच नाही.
कळतच नाही. आणि अशी खतरनाक ठुमका धरती ती गाण्यावर, लय भारी नाचती.
हे बघ हे बघ हे बघ हा
व्हायला लय भारी. ती चप्पल सरळ करणार आहो.
जाऊ दे रे.
अरे जाऊ दे, काय आलं त्याच्या, चप्पल सरळ कर ना.
अरे झाली पालती, तिला काय करायचंय, चप्पलच आहे ती, काय एवढं विचार करायचं.
अरे ही पालथी झाली ते सोड, माझ्या घरात तिला सदा कदा माय बायको पालथी चपला टाकायची म्हणून ती नांदा नाही, माहितीये का तुला?
त्याचा काय संबंध आहे?
त्याचा काय संबंध म्हणजे?
अरे तू दारू पिऊन येतो, तिला हाणतो म्हणून ती नांदाना. हा आणि नाही तुझी बायकोला शानी होई त्याच्यात, ती भांडकुदळ गेली सोडून तुला. जाऊ दे.
अरे गेली सोडून, पण ही चपला पडल्या ना भांडणं होते राव.
कोणी सांगितलं रे तुला?
कोणी सांगितलं म्हणजे? मग
अंधश्रद्धा ही, काही नको डोक्यात घेऊ.
अरे खरंय, माझ्या आज्याने मला सांगितलं होतं चप्पल जर उलटी पडली ना लय भांडणं होते. त्या पायी माझी बायको निघून गेली राव.
काय सांगू तू?
हा
काय तो आज जा आणि काय तू, तो आज झाले तर तो नाही होता रे. हा अरे तेव्हा तसाच होता भांडकुदळ, तो अख्खा खानदानच भांडकुदळ आहे, माहिती आहे का तुला?
ए खानदानावर जाऊ नको, खानदानावर जाऊ नको, तुला सांगतो मी गोडीत. ती चप्पल सरळ कर.
काय करशील तू? काय करशील तू मग?
काय करशील म्हणजे? काय करशील म्हणजे? लय भांडणं होते ना श्याम आहे आपले. अरे चप्पल सरळ कर दादा.
हा दुसरी बी पालती.
आणि दुसरी का मग पार्टी टाकली तो चप्पल सरळ कर ना ती. ह्याला काय माणूस आहे बाई हो. अरे कर ना सरळ.
तू डोक्याला ताप देऊ नको बरं का, माझ्या आधीच डोक्याला ताप आहे, उगा येड्यावून करतो काहीतरी.
ओ शामराव, झालं काय झालं?
हे सुगंधा सांग रे याला, बावट माणूस. हे ती चप्पल पालती होती, ते म्हणते पालती असली की चप्पल भांडणं होते. काही कडून तत्वज्ञान काढायचं काही सांगत
कोण म्हटलं झालं पाहिजे तुम्हाला कधी चप्पल पालती असल्यावर भांडणं होतात म्हणून?
अहो माझा आजा मला सांगायचा, जर चप्पल पालथी पडली ना घरात लय वाद लागत आहेत.
तर तो आजा पागल आणि त्याच्यापेक्षा जास्त पागल तुम्ही.
हायला मला तुम्ही पागल मानता? अहो मी खरं ते सांगतोय ना तुम्हाला, सांगितलं ना चप्पल याला म्हणतोय सरळ कर म्हणून.
याच्या डोक्यावर आहे ना पडलेलं दिसतं बरं का, पागल झाला आम्ही चालले घरी.
आला काय बाई, आयला माझीच लावून गेली.
पडलेलं जे ते. हा
खुशाल चप्पल पालथी पडली. बघितलं का नाही? बघितलं का नाही तू? झाले का नाही टेन्शन माय भांडणं झाले का नाही? आता गेली ती रागान निघून. म्हणून म्हणतोय तुला चप्पल सरळ कर
तू बोल. अरे तू हे भांडणं तू बोलला म्हणून तसं झालंय. तू निघ चल, ठीक आहे चल.
बस.
ए आपण तुझ्या डोक्याला ताण घ्यायचं.
मग आजच्यापेक्षा लय शहाणा झाला वय. आताच पोरगं काय?
अय काय बन्या कमून तंतन करतो?
अहो डेपुटी तुम्ही मला सांगा, चप्पलवर फाटी पडल्यावर भांडणं होतेत का नाही?
तसं असतं का कुठं? काही कसं आपलं उगं?
अहो काय कसं काय खरं आहे ते. अहो ते श्यामेची उलटी चप्पल पडली, आमचे भांडणं लागले होते आता.
अरे तसं काय नसतं बाबा, कशाला उगं डोक्यात काही घालून घेतो?
अहो तसं काय नसतं म्हणजे, अहो भांडणं होते.
बरं काय म्हणला श्यामे तुला मग?
काय म्हणला म्हणजे अहो लय भांडणं झाले आमचे. मी त्याला म्हणलं सरळ कर, ते म्हणलं मी सरळ करणार नाही, माहितीये का?
बरं चल, मी तुमच्या दोघांची परत हे करून देतो. काय येत रे आपल्या डोक्यात धरून बसतो तुम्ही.
अहो काही नाही, ते खरंच आहे.
बरं बस तू, बस बस बस.
ठेवू का काय? बघा दोन्ही चपला त्याने पालथ्या करून
नमस्ते डेपुटी.
नमस्कार नमस्कार.
ठेवल्यात.
बरं तू बस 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 आधी बस.
अहो बस काय, परत भांडणं लागते ना डेपुटी आमचे.
काय झालं डेपुटी?
काय झालंय, तो म्हणतो की तुला चपला उलट्या केल्यामुळे आमचे भांडणं लागले.
अहो, त्याला सांगितलं मी तसं काही नसतं, त्याला ऐकायलाच तयार नाही तो.
चल तू येडा आहे का रे? हे अशा चपला बिपला उलटे केल्यावर कुठं भांडणं लागत असेल का?
अहो होते डेपुटी, तेच पाय माय मंडळी गेलेले आहेत मला.
कुठं मंडळ्या गेल्या? अशा चार मंडळ्या होत्या काय तुला मंडळ्या गेल्यात?
काही
अहो एक
एकच मंडळी.
बोलतो.
आणि तू चप्पल उलटी गा घरात कोण चप्पल उलटी पाडीत होतो तो?
अहो, बायको सदा कादा चपला पालथ्या पाडायची.
त्याच्यामुळे गेली का?
हा.
तुमचे भांडणं नव्हते होत?
अहो लय व्हायचे भांडणं, नाही तर भांड्याला भांडा लागलं का तरी भांडणं व्हायची.
हा
मी त्याला तेच सांगितलं, दारू पिऊन येतो मग भांडण नाही होणार तर काय होईल
मला सांग, दारू पिऊन आल्यानंतर ती चप्पल उलटी नाही करायची तर काय होईल? दोन चार बारा तुला चपला फेकून मारल्या असेल, तीच उलटी पडली असेल, त्याच्यामुळे तुला वाटतं की भांडणं चालू झाली.
मग?
तसं काय नसतं. नीट जर वागलं तर काय भांडणं होते तर?
अहो डेपुटी माझा आजा मला सांगायचा.
अरे बाबा, तुला आज आणि आजी समजच होते, त्याच्यामुळे त्यांच्यात भांडणं होत नव्हते. ते जुने लोक एकमेकाला जीव लावायचे. आता मला सांग, तुमच्या नवरा बायकोचे दररोज कुत्र्या मांजऱ्यावानी भांडणं कसं होईल? आणि मला सांगत होता, आजा सांगत होता, आजा जरी चपला सांगत असलं तर ते माणसं समजूतदार होते.
नाही नाही ते काय काय असा ना, चप्पल जर उरफाटी पडली ना भांडणं होतेच म्हणजे होतेच.
शामराव काय झाले माहिती आहे की याच्या डोक्यात पुरं त्या आजाचं भूत बसले की माझा आजा असा म्हणत होता आणि चपलाचे भांडणं होत होते आणि नवरा बायकोचे भांडणं झाल्यामुळे त्यांना जास्त हे केलं. तुला कळत आहे का? अरे बाबा, चपला उलट्या झाल्यावर भांडणं नाही होत. चपला उलट्या का करत नाही तर मला सांग, उलटी चप्पल कशी दिसती?
कशी दिसती म्हणजे उरफाटीत दिसती कशी दिसती?
हा बरं सांग मला सांग, आता ही कशी दिसती?
आता ओके बघ,
दिसते ना? हा मग ओके म्हणजे काय, हे दोन्ही चांगले व्यवस्थित ठेवले म्हणजे चांगल्या दिसतात, याच्यामुळे उलटी करायची नाही. दारात मला सांग, एक उलटी आणि एक पडली ना तर तसं नसतं. दोन चपलाचा जोड आहे तो चांगला दिसतो. मला सांग, आता तुमच्या फोटो काढायला गेले तुम्ही, हा तो बायकून तू तोही बाईक तू राहिला असा वर तोंड करून आणि तोही बायको राहिली मागून तोंड करून, कसा दिसत?
बेकार दिसती.
बेकार दिसत ना? हा मग तसंच असतं की दोन जोड असतो ते चांगला व्यवस्थित दिसला पाहिजे, म्हणून तोंड एकीकडे करायची.
हा म्हणून सोयीच झाली पाहिजे, भांडणाचं
हा अंधश्रद्धा.
डेपोटी
हा
काही नाही बुवा.
काय असू चप्पल सरळ केली बघ, आपले भांडण मिटले की नाही?
बरं बाबा, मिटले भांडणं.
मिटले मिटले.
आणि एवढं होतं तर तू बी जरा शान आहे ना, नुसती चप्पल सरळ करायची होती, कशाला वाद करीत बसला? काय गरज होती वाद करायची?
मी माझ्या मोबाईल मध्ये काम करत होतो, ते आपलं भन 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 चालू झाली, मग झाले वाद सुरू. आता काय करावं,
माणसं लक्षात घ्यायचे, पुढचा माणूस कसा आहे, त्याचं त्याची बौद्धिक क्षमता किती आहे हे बघायचं जरशी.
चुकलंच माझं ते.
आणि ज्याल्या श्रद्धा अंधचा श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी, एवढं लक्षात ठेव बरं का.
नाही खरंय,
हे मांजर आडवं जाणं, रातची कडी वाजणं, घुबाड ओरडणं, हे लावलेल्या अंधश्रद्धा आहेत. काहीतरी असेल त्याच्यात म्हणत नाही मी, पण त्याच्यावर श्रद्धा ठेवायची, अंधश्रद्धा ठेवायची नाही. झालं झालं तर तुझं समाधान? मग आता जातो जातो आता. हा बरोबर आहे, चपलामुळे तू हसला आता. काय तू बी याच्या नादी लागत बसला. काय असतं एखाद्याच्या डोक्यात बसलेलं असतं ते, ते डोक्यातलं कसं काढायचं एवढं बघायचं, त्याला लय रेटीत बसायचं नाही.
चुकलंच माझं.
चला आता, नाही परत चपला उलट्या करशील. <laughs>